जोहार, जय आदिवासी. नमस्कार, मी Arvind Bendga आणि आज आपण आलेलो आहोत पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील कासा या गावामध्ये. आणि विशेष म्हणजे उद्या 7, 8 आणि 9 फेब्रुवारी 2025 रोजी कासा या ठिकाणी पहिल्यांदा कासा फेस्टिवल 2025 पहिल्यांदा फेस्टिवल होणार आहे. या ठिकाणी विविध आदिवासी सांस्कृतिक नृत्य, विविध असे संस्कृती पाहावयास मिळेल, मनोरंजन, खाद्यपदार्थ, संगीत, लोककला, व्यापार, कला, क्रीडा अशा अनेक गोष्टींचा मेळा. त्याचबरोबर इथे एकंदरीत पाळणे वगैरे आहेत आणि असं क्रिएटिव्हिटीने बनवलेलं बांबूचं गेट तुम्ही पाहत आहात आणि विविध अशा क्रिएटिव्हिटी वस्तू आपल्याला या फेस्टिवलमध्ये स्टॉलमध्ये विकण्यासाठी असतील उद्याला. तर उद्याला तुम्ही नक्की या फेस्टिवलमध्ये या. आणि इकडे तुम्ही बघू शकता भला मोठा बॅनर लावलेला आहे. या बॅनरवरती स्पष्ट दाखवलेलं आहे की या फेस्टिवलमध्ये काय काय असणार आहे. तर चला मग आता आपण थेट जाणार आहोत आतमध्ये आणि फेस्टिवलची तयारी कशी झालेली आहे, कशी सुरू आहे ती बघूया. येतो हटलास काय सांगू. या ठिकाणी तुम्ही बघू शकता सुंदर असा बांबूने बनवलेला गेट आहे आणि जे आपले क्रिएटिव्हिटी बनवणारे कलाकार आहेत हे सर्वजण हा गेट बनवण्यासाठी कामाला लागलेले आहेत सर्वजण. त्याच्यानंतर आपण थोडासा आतमध्ये गेल्यानंतर इथे उद्याला तुम्हाला एक क्रिएटिव्हिटीने जे पाण्याचे बोटल आहेत त्या बोटलने वेगळं असं काहीतरी creativity, I love Kasa festival वगैरे काहीतरी असेल ते तुम्हाला पाहावयास मिळेल. आणि हे पूर्ण बोटलचे बूच आहेत हे सर्व सध्या इथे जोरदार तयारी आहे, कारण उद्याला हा पूर्ण कार्यक्रम सुरू होणार आहे 3 वाजेपासून. तोपर्यंत ही पूर्ण तयारी झाली पाहिजे. त्या अनुषंगाने हे सर्वजण जोरात आपल्या आपल्या कामाला लागलेले आहेत. ठिकाण आहे चारोटीवरून जर तुम्ही येत असाल तर चारोटी ते तलवारा रोडला चारोटीवरून थोडंसं कास्या मार्केटमध्ये आल्यानंतर थोडंसं पुढे आल्यानंतर आचार्य भिसे विद्यालय जो हे शाळेचा ग्राउंड आहे या ग्राउंडमध्ये हा पूर्ण फेस्टिवल असणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी उद्या दिनांक 7 फेब्रुवारी रोजी पालघर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असे अनेक यूट्यूब कलाकार या फेस्टिवलमध्ये आपली उपस्थिती लावणार आहेत. यामध्ये विविध कलाकार आपापला डान्स या स्टेजवरती, मागे जो स्टेज बनवलेला आहे तिथे परफॉर्म करताना दिसतील, तर काही गायक येणार आहेत, सिंगर, ते लाईव्ह सिंगिंग करतानाही यावेळेस आपल्याला बघायला मिळतील. आजपर्यंत जे कलाकार तुम्ही मोबाईलमध्ये पाहत असाल ते तुम्हाला प्रत्यक्ष बघण्याची संधी या फेस्टिवलमध्ये आल्यानंतर भेटणार आहे. सो तुम्ही वेळ काढून नक्की या फेस्टिवलमध्ये या.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मोठमोठे पाळणे सुद्धा लागलेले आहेत, मोठे आणि छोटे, एक छोटीशी ट्रेन गाडी सुद्धा इथे लावलेली आहे. सो एकंदरीत या ठिकाणी यात्राही भरणार आहे, विविध गोष्टी आपल्याला घ्यायलाही मिळणार आहेत, म्हणजे विविध स्टॉल सुद्धा असणार आहेत आणि विशेष म्हणजे या ठिकाणी नाच गाणंही असणार आहे. तर एकंदरीत सर्व गोष्टी मिळून हा फेस्टिवल असणार आहे आणि आनंदाचा, मनोरंजनाचा पूर्ण माहोल या 3 दिवसामध्ये कासा फेस्टिवलमध्ये आपल्याला पाहावयास मिळेल. आणि तुम्ही या मोठ्याशा पाळण्यामध्ये बसण्यासाठी उद्याला नक्की या फेस्टिवलमध्ये या आणि या कासा फेस्टिवलचा आनंद घ्या. फेस्टिवलचा मुख्य स्टेज असणार आहे तो हा असणार आहे. पूर्ण जे कार्यक्रम असणार आहेत, यूट्यूब कलाकारांचे नाच असतील किंवा लाईव्ह सिंगिंग असतील किंवा नाटिका असतील, ह्या सर्व गोष्टी या स्टेजवर प्रदर्शित होताना आपल्याला दिसतील. आणि हा पूर्ण VIP zone बनवलेला आहे, जेणेकरून जे कोणी पाहुणे या फेस्टिवलमध्ये येतील, प्रशासकीय व्यक्ती असतील, राजकीय व्यक्ती असतील किंवा कलाकार मंडळी असतील, या सर्वांना बसण्यासाठी या ठिकाणी VIP zone सुद्धा बनवण्यात आलेला आहे. एकंदरीत तुम्ही बघू शकता, एवढा मोठा हा पूर्ण परिसर, हा पूर्ण ग्राउंड आहे. या ग्राउंडमध्ये हा पूर्ण कासा फेस्टिवल होणार आहे. सो खूप एक्साइटेड आहे मी हा पूर्ण कासा फेस्टिवल बघण्यासाठी आणि उद्यापासून हा सुरू होणार आहे. मी तर येणारच आहे, तुम्ही या आणि अनेक असे यूट्यूब कलाकार येणार आहेत, तर त्यांना भेटण्यासाठी, त्यांच्याशी फोटो घेण्यासाठी आणि विशेष म्हणजे त्यांची लाईव्ह सिंगिंग आणि लाईव्ह डान्स बघण्यासाठी या कार्यक्रमामध्ये, या फेस्टिवलमध्ये तुम्ही नक्की या.